वारनुळ तालुका पन्हाळा येथे विद्युत तारेचे शॉर्ट सर्किट होऊन उसाला लागलेल्या आगीमध्ये सुमारे पंधरा एकर क्षेत्रातील ऊस जळून खाक झाला. उसाला आग लागल्याचे परिसरातील शेतकऱ्यांच्या लक्षात येताच त्यांनी ही आग विझवण्याचा आटोकाट प्रयत्न केला. मात्र आगीने रौद्ररूप धारण केल्याने मोठ्या प्रमाणावरती ऊस जळाला असून शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. या घटनेची माहिती समजताच मंडल अधिकारी आणि तलाठी यांनी घटनेचा पंचनामा केला आहे. यामध्ये हिंदुराव सातवेकर, निवास पवार, रघुनाथ पवार, सागर पवार, अमोल कुंभार, बापू कुंभार, दीपक पवार, वसंत गुरव, मारुती गुरव, विश्वनाथ गुरव, निलेश गुरव, सागर गुरव, शामराव कुंभार आदी शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. नुकसानीच्या अनुषंगानेच भरपाई मिळावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे.